किंग पुष्पा तुम्ही इथं बघताय. आता चला आपण दादांशी संवाद साधू आणि आजच्या शर्यतीचं स्वरूप वगैरे जाणून घेऊया, कसं असणार आहे आजच्या शर्यतीचं स्वरूप. बघा कशा रुबाबात ओव्हरटेक किंग पुष्पा आता इथे आहे. इथे शांत वाटणारा पुष्पा नक्कीच मैदानात धुमाकूळ घालणार आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या दिवसात ही मोठी अशी आपण बिनजोड बघत होतो, जो बॅनर आपण दोन तीन दिवसापूर्वी बघितलेला, मथुर आणि पुष्पा ओव्हरटेक किंग पुष्पा. तर चला आता दादांशी आपण संवाद साधूया आणि आजच्या पूर्ण शर्यतीचा कसा स्वरूप असणार ते जाणून घेऊया. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा आणि आपली गाडी कोणाच्या नावाने पळते अड्ड्यामध्ये?
नमस्कार. नीतू वसंत पारदी. असं मा माझा मित्र आहे हा, भाऊच आहे म्हणजे.
हम्म.
आम्ही म्हणजे नाव बिव डिसाईड नव्हता केला आधी.
हम्म.
आई गावदेवी प्रसन्न, माझं नाव पुढे लागतो, नंतर हा माझा छोटा भाऊ आहे, त्याचं नाव पुढे.
हां हां. आणि आजची जी शर्यत आहे आपली मथुर विरुद्ध शर्यत होणार, त्या मै म्हणजे शर्यत मेन जमली कशी आजची?
हम्म. अ, असं होतं की आमची मागच्या अड्ड्यामध्ये, उसाटण्या अड्ड्यामध्ये गेलेलो तेव्हा आम्ही गाडी जमवत होतो.
हम्म.
तर आम्ही म्हणजे खेळतो ब- बराच होता, दोन दोन महिने झाले आम्ही खेळतो की आम्हाला म्हणजे कॉन्फिडन्स आहे का बैलावर की बैल असते असती एक नाव करत चाललाय गावाचा.
हम्म. हम्म.
तर आम्ही बोललो आता नाहीतरी सीझन संपायला आलाय, तर बैल पण आपलं नाव करतोय गावाचं, असं चांगल्या चांगल्या गाड्या खेळतोय.
हां
तर आमचं ठरलं, म्हणजे माझा एक फ्रेंड आहे, आम्ही दोघेच बसलेलो, तर ठरलं की असं की आपण आता बोललो लास्टशी आपल्या मुंबईचा किंग मथुर, सगळ्यांचा लाडका, तर बोललो त्याच्याबरोबर काय म्हणजे खेळली तर आपण खेळू शकतो ना, खेळ येतो, मोठा बैल छोटा बैल ह्या नाही, आपण त्या रेसमध्ये खेळू शकतो.
हां हां हम्म. बरोबर आहे.
तर मग असाच करता करता कॉन्टॅक्ट झाला की दादाशी, मग दादाला कॉल करून सगळं नियोजन दादा थ्रू झाला.
अच्छा, आणि बॅनर आपण बघतो दोन तीन दिवसाआधीच पडलेला, तर या शर्यतीसाठी तुम्ही काय स्पेशल तयारी वगैरे केलेली आहे का?
नाही, स्पेशल तयारी नाही, आता नंदी धावतात एवढा आहे, आपण आपण ज्याला जेवढा जपायचा प्रयत्न करतो तेवढा जपतो. त्याचं खाणं असेल काय, पूर्ण त्याचा व्यायाम असेल ते आपण तेच, बाकी बाकी काय नाही.
हम्म. कारण की आजच्या दिवसात भरपूर म्हणजे सर्वांचीच नजर या शर्यतीवर असणार आहे, तर तुम्ही प्रेक्षकांना काय संदेश द्याल शर्यतीमधून?
नाही ते आमचं दादाशी पण दादाने कॉल केलेला की मी अड्ड्यात नाही आहे, जरा व्यवस्थित करा, की शुभमला पण मी सांगतो.
हां हां हां
आता शुभमदाला मी पण भेटलो की कसं होतंय काय होतंय ते पब्लिकचा आणि आपलं, मी बोललो माझ्या थ्रू जेवढं हे होईल तेवढं मी करतो की पब्लिकला कशी हाताळायची.
हां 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 हम्म. म्हणजे आजची शर्यत पूर्णपणे मैत्रीपूर्ण असणार आहे.
मैत्रीपूर्ण घरातली शर्यत आहे आपल्या डायरेक्टली.
आणि आज आपण बघतो आपल्या पाठीमागे एवढी पोरं आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हां, त्या त्यांच्याच तर सपोर्टमुळे आम्ही पुढे चाललो. आता आमच्या वाटी आहेत ना, आता आमची अनिकेत असेल, म्हणजे देवेंद्र छोटा भाऊ, महेंद्र, हे सगळे म्हणजे बॉबी, संदेश, अजून कुणाल असेल, भौतिक, म्हणजे भरपूर पोरं आहेत अशी की जी म्हणजे शाळा असेल कॉलेज असेल यात सोडून पण एक म्हणजे आता घरात नसलो तरी त्याच्याकडे देखरेख पूर्ण म्हणजे पूर्ण झालं.
हम्म. हम्म.
हा संकेत म्हणून आहे, हा कंपल्सरी करतो.
हम्म.
हरेश आहे, अशी म्हणजे सगळी पोरं एक अं, एका माणसाला म्हणजे एक माणूस पुढे ना, हा शर्यती क्षेत्र म्हणजे सगळ्यांची जोड आहे.
हम्म. बरोबर आहे.
अं, सगळ्यांना धरून एक माणूस म्हणजे हे केला जातो. जशी टीम क्रिकेटमध्ये तर एका दोघांचा खेळ नाही, पूर्ण गावाची साथ आहे, सांगुर्ली गावाची साथ आहे.
हां,
त्याच्या थ्रू आता बघूया हे.
नक्कीच दादा, आपला पुष्पा येणाऱ्या टायमात तुमचं भरपूर असं नाव करेल आणि आज जी शर्यत होणार आहे त्यासाठी मी तुम्हाला बेस्ट ऑफ लक करतो. मी जास्त काय तुमचा वेळ सध्या घेत नाही, तुम्हाला शर्यतीची तयारी वगैरे करायची असेल तर धन्यवाद तुम्ही मला तुमचा वेळ दिल्याबद्दल.
हो, <laughs> Thank you.
ठीक आहे.